नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आई वडील आणि चुलत्यांच्या कृपेने आमचं बरं चाललंय, अजित पवारांचे बीडमध्ये विधान. वाल्मिक कराड जेल प्रशासनाचा जावई आहे का? देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना एसी रूम, फोनची सुविधा, आमदार सुरेश धस यांचा गंभीर आरोप. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला संसदेत शिवसेना ठाकरे गटाचा कडाडून विरोध. संजय राऊत काँग्रेसचे घरगडी, भाजपने उद्धव ठाकरे गटाला डिवचले, राहुल गांधीच्या पावलावर पाऊल न ठेवण्याचा सल्ला. आणि वक्फ सुधारणा विधेयकावर लोकसभेत चर्चा, अमित शहा म्हणाले व्होट बँकेसाठी अल्पसंख्याकांना घाबरवले जात आहे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडचे पालकमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्यांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आपल्या स्वागतासाठी कोणतीही शाल, हार तुरे न आणण्याची विनंती केली. कर्मधर्म संयोगाने आईबापाच्या कृपेने तसेच चुलत्याच्या कृपेने आमचं चांगलं चाललं आहे. काहीही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार द्या, पायाही पडू नका. आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचेच नाहीत. पूर्वी यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, वसंतराव नाईक आदी मोठी माणसे होऊन गेली. ही लोकं आभाळा एवढी मोठी माणसे होती, त्यांच्यापुढे नतमस्तक व्हा. तसेच आपण कोणाचीही दादागिरी खपवून घेणार नाही असा इशारा देखील अजित पवार यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिला. सत्तेतले असो किंवा विरोधातले कोणीही असेल तर त्याला टायरमध्ये घ्या असे मीच सांगेन, मकोका लावायला सांगेन, कोणाचीही दादागिरी खपवून घेणार नाही असेही अजित पवार यावेळी म्हणाले.
कृपा करून मी फार पोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका. जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही. मी उलट पोलिसांना सांगेन, ह्याला टायरमध्ये घ्या, ह्याला ठोकून काढा, हे असलं नाही चालणार.
किल्ले धारूर तालुक्यात ग्रामीण भागातील रस्त्यांची चाळणी झाल्याने वाहतुकीला अडथळे झाल्यामुळे ग्रामस्थांचे हाल होत आहेत. चोरंबा मार्गे वडवणी तसेच थेटेगव्हाण ते वडवणी या रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली आहे. या रस्त्यावर सर्वत्र खड्डेच खड्डे झाले असल्याने रस्ता नव्याने करण्यासाठी बांधकाम विभागाकडे अनेकदा मागणी केली, परंतु या मागणीची दखल न घेतल्याने पुन्हा धारूर व वडवणी तालुक्यातील डोंगरपट्ट्यातील ग्रामस्थांनी बांधकाम विभाग व तहसील कार्यालयात निवेदन देऊन रस्ता तात्काळ करण्यात यावा, नसता दिनांक चार एप्रिल रोजी थेटेगव्हाण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा दिला आहे. या रस्ता रोको आंदोलनात थेटेगव्हाण, चोरंबा, ढगेवाडी, पहाडी पारगाव, पहाडी दहिफळ, चारदरी येथील गावकरी सहभागी होणार आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
बौद्धगया येथील बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे व विकास बनसोडे यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी या मागणीसाठी आष्टी तहसील कार्यालयावर शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी भव्य मोर्चा धडकणार असून या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आष्टी तालुक्यातील समस्त भीमसैनिकांच्या वतीने करण्यात आले आहे. बुद्धगया येथील महाबुद्ध विहार हे फक्त बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे ही अनेक वर्षांची मागणी असून आता या मागणीने उद्रेकी स्वरूप धारण केले आहे. तसेच काही दिवसांपूर्वी आष्टी तालुक्यात विकास बनसोडे यांची जातीय द्वेषातून हत्या करण्यात आली होती. या हत्येतील आरोपींना कठोर शिक्षा करण्यात यावी या मागणीसाठी आष्टी तालुक्यातील समस्त भीमसैनिक हे रस्त्यावर उतरणार आहेत. आज याच अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी अर्थात डी वाय एस पी आष्टी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संदीप जाधव, कुणाल निकाळजे, दीपक गरुड, सुभाष निकाळजे, राहुल निकाळजे, संजय खंडागळे, नितीन निकाळजे, अविनाश निकाळजे, दीपक वालेकर, समीर शिरसाट, अविनाश निकाळजे, मुकेश निकाळजे आदी भीमसैनिक उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी किरण जावळे, कडा. जालना शहरात एका सुनेने सासूचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. जालना शहरातील भोकरदन नाका प्रियदर्शिनी कॉलनी येथे सविता संजय शिनगारे वय पंचेचाळीस वर्षे या सासूचा कौटुंबिक वादातून संशयित सून प्रतीक्षा शिनगारे हिने खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. याविषयी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की जालना शहरातील प्रियदर्शिनी कॉलनी येथे सविता शिनगारे या सून प्रतीक्षा शिनगारे यांच्यासोबत किरायाच्या घरात राहतात. सविता यांचा मुलगा लातूर येथे नोकरीनिमित्त राहत असल्याने घरी सासू आणि सून या दोघीच राहत होत्या. कौटुंबिक वादातून आज बुधवारी पहाटे सुनेने सासूच्या डोक्यात जोरदार वार केला. यातच सासू सविता यांचा मृत्यू झाला. यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी प्रतीक्षाने मृतदेह पोत्यात भरून घराबाहेर आणला. मात्र हा प्रकार घरमालकांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी लागलीच याबाबत पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर प्रतीक्षा ही सासूचा मृतदेह सोडून फरार झाली. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, जालना एलसीबीचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी भेट दिली. दरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज ताब्यात घेतले असून आरोपीच्या शोधार्थ एलसीबी आणि सदर बाजार पोलीस ठाण्याचे पथके रवाना करण्यात आली आहेत. जामखेड तालुक्यातील साकत येथील वैभव बळीराम वराट यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. वैभवची आई ही गृहिणी असून वडिलांनी एस आर पी एफची सेवा करून परत पोलीस म्हणूनही सेवा केली होती. एका वर्षभरापूर्वी अल्पशा आजाराने त्यांचे निधन झाले. वैभवचे प्राथमिक शिक्षण अमरावती येथे, माध्यमिक शिक्षण बीड येथील चंपावती विद्यालयात, तर उच्च शिक्षण M I T college Pune येथे झाले. पदवीचे शिक्षण घेत असतानाच त्याने स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून हे घवघवीत यश संपादन केले आहे. वैभवच्या यशाबद्दल जामखेड येथील कोठारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय कोठारी यांनी त्यांचा सत्कार करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी जामखेडचे सुप्रसिद्ध उद्योजक कांतीलाल कोठारी, साखर सम्राट अशोक चोरडिया, सुनील जगताप, धनंजय भोसले, बिभीषण वराट, विठ्ठल वराट आदींची उपस्थिती होती. शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी घोटण, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील नाथसागर इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन चेअरमन श्री लक्ष्मणराव टाकळकर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मेस्टा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय तायडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून यावेळी मेस्टा जिल्हा अध्यक्ष देविदास गोडसे, तालुका अध्यक्ष सचिन वैद्य, नागनाथ पानसरे, केंद्र प्रमुख Kedar madam, Santosh Dhakane sir, doctor Sharad Ghanwat sir, Kate sir, Bhagwat sir, Huge sir, Sable sir, Vishal Sanap, sarpanch Sudhir Pawar, उपसरपंच विष्णू घुगे, केदारेश्वर साखर कारखान्याचे संचालक रणजित घुगे, संजय टाकळकर, भारत मोटकर, प्रकाश घुगे, शहादेव घुगे, अर्जुन घुगे, संदीप घुगे, डेव्हिड गंगावणे, तुकाराम थोरवे, पीर मोहम्मद शेख, नामदेव घुगे, संतोष घुगे, महेश घुगे व पालकांची उपस्थिती होती. संस्थेचे सचिव आदिनाथ गर्जेसर यांनी प्रास्ताविक करत शाळेत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. सूत्रसंचलन दीपक कुसळकर यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक प्रशांत कोल्हे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मनीषा कवडे, पुष्पा जगधने, पूजा गायकवाड, सविता जगधने, शुभांगी गोरे, ज्योती कराळे, शीतल जगधने, वैष्णवी खांडेकर, रोहिणी क्षीरसागर, शुभांगी जगधने, सुनील कुसळकर, शफीक शेख, शरद जगधने यांनी परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.